फर्स्ट इयर डिप्लोमा इंजिनिअरिंगची जी फॉर्म फिलअपची जी तारीख आहे ती 2 ते 4पर्यंत शासनाने वाढवलेली आहे, हे नक्की आहे. पण त्याच्यामध्ये एक लक्षात ठेवा, 2 जुलै ते 4 जुलैच्या दरम्यान जेवढे विद्यार्थी आपला फॉर्म भरतील, फॉर्मचं व्हेरिफिकेशन करून तो कन्फर्म करतील, त्या सर्वांचं नाव प्रोव्हिजनल मेरिट लिस्टमध्ये येणार नाही, परंतु फायनल मेरिट लिस्टमध्ये येईल, जी की 5 तारखेला लागणार आहे. लक्षात घ्या, शासनाने जरी ही आपल्याला दिलेला असेल एक्सटेंडेड टाईम, तरी पण अशा सर्व विद्यार्थी की जे 2 जुलै ते 4 जुलैच्या दरम्यान फॉर्म नवीन भरतील आणि आपले डॉक्युमेंट अपलोड करून ई स्क्रुटिनी किंवा फिजिकल स्क्रुटिनीने फॉर्म कन्फर्म करून घेतील, त्यांच्यासाठी ग्रीवन्स पिरियड असणार नाही, त्यांच्यासाठी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट असणार नाही. त्यांचं नाव डायरेक्ट 5 तारखेची जी फायनल मेरिट लिस्ट येणार आहे त्यामध्ये इन्व्हॉल्व केलेलं असेल. म्हणून फॉर्म भरत असताना अगदी अचूक भरायचा आहे, कारण तुम्हाला चुकीची दुरुस्ती करायला चान्स मिळणार नाही, तुम्हाला ग्रीवन्स पिरियड मिळणार नाही. आणि आधीचं जे शेड्यूल आहे आपलं ते ॲज it is follow होणार आहे, त्यामुळे कोणीही कुठलंही कन्फ्युजन आपल्या मनामध्ये बाळगायचं नाही. ज्या वेळेस प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट लागणार आहे त्याच वेळेस लागणार आहे. फायनल मेरिट लिस्टचं पण तेच शेड्यूल आहे, ग्रीवन्स पिरियडचं पण तेच शेड्यूल आहे, ऑप्शन फॉर्म फिलिंगचं पण तेच शेड्यूल आहे. ते शासनाने बदलवलेलं नाही. त्यामध्ये जर काही बदल झाला आज संध्याकाळपर्यंत किंवा केव्हाही, तर मी तुम्हाला नक्कीच सांगेल. तोपर्यंत सर्वांनी जे आधीचं शेड्यूल मी टाकलेलं आहे आत्ता लेटेस्ट, त्यानुसारच काम करायचं आहे. तुमचा कुठलाही टाईमटेबल बदललेला नाही. फक्त शासनाने नवीन फॉर्म भरण्यासाठी जे विद्यार्थी आता त्यांनी भरलेला नाही आहे त्यांच्यासाठी 2 जुलै ते 4 जुलै हा टाईम पिरियड दिलेला आहे. त्या विद्यार्थ्यांनी आपला फॉर्म भरायचा आहे, पूर्ण डॉक्युमेंट्स अपलोड करून कन्फर्मेशन करून घ्यायचं आहे, परंतु त्यांच्यासाठी ग्रीवन्स पिरियड असणार नाही, एवढं मात्र तुम्ही लक्षात घ्या. म्हणून फॉर्म अचूक भरा आणि डायरेक्ट फायनल मेरिट लिस्टमध्ये या सर्वांचं नाव येणार आहे आणि ते कॅप राऊंडमध्ये इन्व्हॉल्व होते. I wish you all the very best.